आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले. तुमच्याशिवाय आमचा वाडी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही, हे दोन माणसं बसलेत, त्यामुळं स्वाभाविकच आहे. आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात. मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो. आणि भाऊ एवढंच सांगतो, अधिकच लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलंय, पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांचा संघर्ष, अनेक जणांसोबत त्यांचा वारसा इथं बसलेला आहे, प्रत्येकांचा तो वारसा आहे. पंकजाताई नाही वारसा आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे. हा वारसा जो आहे घेतला वसा टाकायचा नाही. आणि तो वसा स्वर्गीय मुंडे साहेबांनी फक्त सामान्य माणसाच्या विकासासाठी घेतला होता आणि तो आपण सर्वांनी पुढे चालवावा. आप्पा, आपण एवढा भव्य कार्यक्रम घेतला त्याबद्दल आपले मी मनस्वी आभार मानतो. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.